ज्यांच्या बाबतीत नुसती धुळे लोकसभालाच हळहळ लागली नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला हळहळ लागली, असे आपले सर्वांचे लाडके माजी खासदार सन्माननीय भामरे साहेब, शिवसेना भाजपाचे सर्व पदाधिकारी व दाभाडी येथील सर्व जमलेले तरुण, ज्येष्ठ, श्रेष्ठ माता भगिनी, सर्वांना जय महाराष्ट्र.
वसंत मोरे यांनी व्यासपीठावर यायचं.
येणारी वीस तारीख ही आपल्या उत्तर महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची असून आपल्याला वीस तारखेला धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे. पूर्ण तालुक्यात प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या पद्धतीने प्रचार करीत आहे. उमेदवार आहेत तीन, परंतु एकाच भाकरीची अर्धी भाकर, त्या भाकरीला वाटतं मला पूर्ण भाकर पाहिजे. ह्या पद्धतीने तालुक्यात खूप गाजावाजा या समोरच्या उमेदवाराचा सुरू आहे. त्यांना चंदनपुरीला मी एकच शब्द बोललो, देवापेक्षा कोणी मोठं नाही. या शब्दाचं स्पष्टीकरण त्यांनी चंदनपुरीला दिलं. आणि मी डोंगराळ्याच्या सभेत बोललो होतो की दादासाहेब ज्या वेळेस प्रत्येक गावात प्रचारासाठी जातात त्या गावची महिला चुल्यापासून डायरेक्ट गल्लीपर्यंत येते दादासाहेबांच्या स्वागतासाठी. काही उमेदवार जातात, गल्लीतल्या महिला ह्या घरात घुसतात आणि दार लावतात. आणि तुम्ही ज्यांच्या जीवावर अर्धी भाकर मिळवली त्यांना आरेकार्याची भाषा करतात. तुम्ही सांगतात मार्केट कमिटीचा मी खूप विकास केला, पूर्ण तालुक्यात वल्गना करीत आहेत. मार्केट कमिटीचे पोवाडे सुरू आहेत. अहो, मार्केट कमिटी तुम्हाला एक वर्षासाठी दिली होती, तुम्ही शब्द पाळला नाही, ती सात वर्षे चालवली. मधुकर बापू काय पण आबा साक्षीला आहेत, सुरेश आबा आहेत. शब्दाला तुम्ही जर शब्द पाळू शकत नाही आणि तुम्ही साहेबांना सांगतात शब्द मोडणार, शपथ मोडणारे मंत्री बांधले, मार्केटचे शेड बांधले, मान्य, परंतु उद्या सकाळी जायचं, ह्या शेडमध्ये शेतकऱ्यांचं काही धान्य आहे का? त्या शेडमध्ये सर्व भाकट जनावर आहेत आणि ते जनावर कोणाचे आहेत याचा नक्की आपण तपास करा. एक तो कोण जुलाब पगारे, गुलाब पगारे का, तो आजनला भाषण करत होता आणि घडी घडी बोलत होता, वडेलवासियांनो वडेलवासियांनो. अरे गाव तर तुम्हाला माहिती करून घ्या कोणत्या गावात तुम्ही बोलताय. ते सांगत होते सुनील देवरेंनी चंदनपुरीमध्ये भाषण केलं आणि वारकरीचा अर्थ सांगितला आणि सुनील देवरे रात्री बारा नंतर दारू पितो म्हणे. अरे पगारे पांडुरंगाचा भक्त आहे, पंचवीस वर्षापासून पायवारी करत आहे आणि वारकऱ्यावर तू हे आरोप करतो, तुला काय लाभ मिळालेला आहे? आज मार्केट कमिटीमध्ये जे समोरचे उमेदवार सांगतायत की मार्केटचा विकास केला, मार्केटच्या येणाऱ्या सर्व महिलांसाठी महिला शौचालय यांच्या आकाराकृतीत बांधलं गेलं, त्या शौचालयाला पूर्णपणे कंपाऊंड करून ह्या गुलाब पगारेच्या हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट होता तो दहा हजाराचा स्क्वेअर फूट याच्या ताब्यात आहे आणि ते शौचालय सुद्धा याच्या ताब्यात आहे. खरा खानदानी असेल उद्याच्या उद्या ते मोकळं कर, नाही ते बाप दाखवले ते श्राद्ध कर. मला धमक्या देतात, बघून घेऊ. आमच्या लिस्टवर चार पाच जण आहेत.
मी डोंगराळाला पण सांगितलं आणि दाभाडीला पण सांगतो, सुनील देवरे हा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक आहे, हा घाबरणारा नाहीये. तुम्ही सांगाल ते ते तुमच्या समोर येईल, वन मॅन शो एकटा येईल. आणि तीच गळ्यातली माळ माझ्यापासून तुम्हाला दहा पावलं लांब फेकल. ही माझ्या पांडुरंगाची शक्ती आहे. कोणाच्या नांदी लागलात तुम्ही? ज्याच्या जीवावर मोठे झालात त्याला अरे कार्य करतायत. अहो, एक राज्याचा स्वाभिमान आहे. आपल्या भुसे साहेबांची महाराष्ट्रात एवढी क्रेज आहे. करा ना प्रचार पातळी सोडून. ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक आहे का? विजन सांगा तुमचे, तुम्ही काय विकास करणार आहात? परंतु विकासाचं काही नाही. यांना फक्त फक्त ही निवडणूक विजेते होणारच नाही. काळ्या दगडावरची रेघ आहे. देव सुद्धा यांना साथ देणार नाही, कधीच साथ देऊ शकत नाही. जो बदलतो देव त्याला पण त्याचं काम दाखवतो. यांच्याविषयी जास्त बोलून यांचं महत्व वाढवण्यापेक्षा, परंतु वीस तारखेनंतर तुम्हाला समजल तुम्ही काय आहात. जनता तुम्हाला नक्कीच जागा दाखवल. आजचा गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आहे, होणाऱ्या मतदानामध्ये मालेगाव बाह्यमध्ये सर्वात जास्त या लाडक्या बहिणीचं मतदान होणार आहे. एक नंबरचं मतदान हे धनुष्यबाणाला होणार आहे. भुसे साहेबांना महिलांचं एक नंबर मतदान होणार आहे धनुष्यबाणाला. बटन बटन जाऊ द्या, धनुष्यबाण लक्षात ठेवा. जिथे धनुष्यबाण दिसला ते बटन दाबा. दोन मशनी राहणार आहेत, लोकांचं जंपलिंग होईल म्हणून धनुष सरपंच साहेबांनी मला सांगितली सूचना, धनुष्यबाण हे लक्षात ठेवा. आणि पुन्हा मी विरोधकांना सूचित करतो, बाबांनो तुम्ही बोलले खंडोबा आम्हाला प्रसन्न झाला, आमच्याकडे राजोबा आला. त्याच खंडोबाचा आमचा राजोबा तुमच्याकडे होता, त्याला ते बिचारा दृष्टी नाही, तो तुमचं सर्व आचरण आचर बघून दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे निघून आमच्याकडे आमचाही राजू आला. विसरलात का तुम्ही? देव पण आमच्या पाठीशी आहे, देव तुम्हाला कधीच साथ देऊ शकत नाही. खूप वक्ते असल्यामुळे मी येथेच थांबतो. सर्वांना जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद.